मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन केलेला पुतळा हा कोसळलाय. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रीय जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. काम सुरू असताना स्थानिक नागरिकांनी या पुतळ्याच्या कामासंदर्भात केलेल्या तक्रारीची दखल का घेतली गेली नाही, असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. शिवकालीन किल्ला आजही मजबूत आहे, मग आठ महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळला याचा अर्थ काय? यावर आता राज्यभरातून उलटसुलट चर्चाही सुरू झाली आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या कामातही भ्रष्टाचार करणाऱ्यांना महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही, अशा तीव्र भावनाही आता उमटत आहे. अनेक शिवप्रेमींनी सरकारवर ताशेरे ओढले. कोट्यवधी रुपये खर्च करून सहा महिन्यांपूर्वी उद्घाटन झालेला पुतळा जर कोसळत असेल तर इतर कामांचं काय, असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या कामामधील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही आता संतप्त जनतेकडून केली जाते. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.